त्यामुळे मध्य रेल्वेवर देखील या पावसाचा परिणाम झालेला आहे. मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची ही वाहतूक उशिरानं सुरू आहे आणि याच संदर्भातली अधिकची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी राजू सोनावणे यांच्याकडून. राजू.
अगदी पाहतोय आपण mumbai सह ठाण्याला red alert जारी करण्यात आलेला आहे.
हो
त्यामुळे ठाण्यात सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय आणि त्याचा परिणाम रेल्वे वाहतुकीवरती होताना पाहायला मिळतोय. ठाणे स्थानकामध्ये आता आपण आहोत आणि ठाणे रेल्वे स्थानकाची ही परिस्थिती पाहतोय. जवळपास अर्धा तासाहून अधिक वेळ जे आहे ते रेल्वे लोकल जे आहे ती उशीर धावताना पाहायला मिळते. अगदी CST धावणारे असेल किंवा अगदी CST कडून बदलापूर कल्याण साईडला जाणारी सुद्धा गाडी असेल त्या अर्धा तासाने उशीर आहे. त्यामुळे जे प्रवासी आहे ते तासन तास आपल्याला पाहायला मिळते की स्टेशनवरती लोकलच्या प्रतीक्षेमध्ये आहे.
हो,
खरं तर mumbai ला अनेक प्लॅटफॉर्मवरती पाणी साचलेलं आहे, त्यामुळे अनेक वाहतूक जी आहे ती मंदावलेली आहे. अनेक गाड्या सुद्धा रद्द करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावरती प्रवाशांचे सुद्धा हाल होताना पाहायला मिळतात. ज्याप्रमाणे रस्त्यावरती वाहनांची वाहतूक आहे त्याचप्रमाणे कुठेतरी रेल्वे वाहतूक सुद्धा कोलमडलेली आपल्याला पाहायला मिळते. अर्धा तासाहून अधिक वेळ जे आहे ती गाडी उशीर होताना पाहायला मिळते. अजून पाहतोय की 12:30ची गाडी आहे बदलापूर, मात्र अद्यापर्यंत प्लॅटफॉर्मवरती येऊ शकलेली नाही. त्यामुळे अनेक प्रवासी जे आहे ते अनेक काळापासून जे आहे ते वाट बघताना पाहायला मिळतात. याच्या आधीच्या अनेक रेल्वे सुद्धा लोकल सुद्धा जे आहे ते रद्द करण्यात आलेले आहे. त्यामुळे लोकल ने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सुद्धा मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय. जर पाऊस असाच दिवसभर सुरू राहिला तर कदाचित लोकलवरती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती परिणाम जो आहे तो होण्याची शक्यता आहे. आकांक्षा,
बरोबर आहे राजू, आम्ही दृश्यांमध्ये पाहतोय की रुळांवरती सुद्धा आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. सध्या तिथल्या पावसाची परिस्थिती नेमकी काय आहे, कारण रुळांवर सुद्धा आता पाणी साचतंय.
अगदी पाहतोय आपण ठाण्याच्या रेल्वे स्थानकामध्ये जे आहे ते रुळांवरती पाणी अद्यापर्यंत साचलेलं नाही. मात्र kurla असेल किंवा अगदी dadar असेल त्या ठिकाणी ट्रॅकवरती पाणी साचलेलं आहे. त्यामुळे तिकडे येणाऱ्या वाहतुकीला कुठेतरी अडथळा जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. ठाणे स्थानकामध्ये आपण जर पाहिलं तर ट्रॅकवरती पाणी साचून आहे, म्हणजे अनेक ठिकाणी इंजिन जे आहे ते लावलेलं आहे. त्यामुळे पाण्याचा उपसा जो आहे तो होताना पाहायला मिळतोय आणि काही प्रमाणामध्ये पावसाने आता विश्रांती घ्यायला सुरुवात केलेली आहे.
बर
मात्र याच्या आधी एक तासाआधी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती मुसळधार पाऊस या ठिकाणी पडत होता. त्यामुळे वाहतूक सुद्धा मंदावलेली होती आणि आता सुद्धा जे आहे ते पाऊस परत वाढण्याची शक्यता आहे.
हो,
त्यामुळे कुठेतरी त्याचा परिणाम जो आहे तो वाहतुकीवरती होताना पाहायला मिळणार आहे. अगदी आपण लांब पल्ल्याच्या गाडीवरती सुद्धा परिणाम झालेला आहे, त्या सुद्धा जवळपास 15 ते 20 मिनिटं उशिरा.
बरोबर आहे. त्यामुळे हा पाऊस जर असाच सुरू राहिला तर नक्कीच या वाहतुकीवरती परिणाम होणार आहे. धन्यवाद राजू आपण दिलेल्या या माहितीबद्दल.